श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता लवकरच श्रावण महिना हा सुरू होणार आहे. येत्या 25 जुलैपासून शुक्रवारपासून श्रावण महिना हा सुरू होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि हा महिना भगवान शिवांना समर्पित आहे. श्रावण महिन्याची सुरुवात झाली की अनेक सण, व्रत, वैकल्य, पूजाविधी, उपवास हे सुरू होत असतात. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवांची पूजा आराधना करत असतो. श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण अनेक व्रत, वैकल्य, उपास तापास करत असतो. भगवान भोलेनाथ हे आपल्या भक्तांवर लवकर प्रसन्न होतात आणि त्यांना इच्छित वरदानसुद्धा देत असतात. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांची आपण जितकी जास्त सेवा करू, उपासना करू, तितके चांगले फळे आपल्याला प्राप्त होत असते. आपल्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत, तर त्या सर्व इच्छा मनोकामना भगवान महादेवांच्या कृपेमुळे लवकर फलद्रूप होत असतात. या श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवांची सेवा करून त्यांना प्रसन्न करून घेऊ शकतो. पण याच श्रावण महिन्यामध्ये आपल्या कळत नकळत या काही अशा चुका घडल्या तर त्याचे आपल्याला दुष्परिणामच भोगावे लागत असतात. आपल्याला माहीत नसल्यामुळे अशा काही गोष्टी, अशा काही चुका आपल्याकडनं होऊन जातात आणि मग याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. भगवान शिवांची आपल्यावर कृपा होण्याऐवजी त्यांची अवकृपाही आपल्यावर होत असते आणि आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, संकट येतात. त्यातलीच एक महत्त्वाची चूक आहे ती म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये या काही अशा वस्तू आहेत की या वस्तू आपण इतर कोणालाही जर दिल्या तर यामुळे आपल्या घरातली लक्ष्मीही निघून जाते आणि आपल्या घरात दारिद्र्य येतं, आपलं सौभाग्य हे दुर्भाग्यामध्ये बदलतं आणि आपल्याच घरामध्ये अडचणी निर्माण होतात. एकीकडे तर या श्रावण महिन्यामध्ये आपण खूप पूजा अर्चा करतो, खूप सेवा करतो आणि दुसरीकडे या चुका जर आपल्याकडनं झाल्या, अशा काही वस्तू जर आपण इतर कोणालाही दिल्या तर यामुळे आपल्या मागे संकटं लागतात, आपल्या घरामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. मग अशा वेळेस आपणच म्हणतो की आपण एवढी पूजा केली, सेवा केली, पण तरीसुद्धा आपल्याच मागे ही दुःख, ही संकटं का? तर यामागे हेच कारण असतं की अशा काही चुका ज्या असतात त्या या श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडनं होऊन जातात आणि म्हणूनच ही दुःख संकटं आपल्या मागे लागतात. अशा काही वस्तू आपण श्रावण महिन्यामध्ये इतरांना दिल्यामुळे आपली लक्ष्मी निघून जाते आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं आणि आपल्या जीवनामध्ये अनेक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. आणि म्हणूनच अशा काही महत्त्वपूर्ण वस्तू आहेत की ज्या श्रावण महिन्यामध्ये कुणी आपल्याला कितीही जरी मागितल्या तरी त्या आपण चुकूनही द्यायच्या नाही आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की या श्रावण महिन्यामध्ये अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपल्याला इतर कोणीही कितीही मागितल्या तरीसुद्धा द्यायच्या नाही आहेत. तर अशा वस्तूंबद्दलच मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि म्हणूनच ही खूप महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या वस्तू तुम्हीसुद्धा या श्रावण महिन्यामध्ये कोणालाही कितीही कोणी मागितल्या तरी देऊ नका. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि अशा कोणत्या वस्तू आहेत याबद्दल संपूर्ण माहितीही जाणून घेऊया.
श्रावण महिना हा अतिशय पवित्र पावन महिना आहे आणि म्हणूनच या महिन्यामध्ये अशा काही वस्तू आपण आपल्या हाताने दुसऱ्यांना चुकूनही द्यायच्या नाही आहेत. आणि जर आपण असं केलं तर आपण स्वतःहून आपल्या हातातली लक्ष्मी ही दुसऱ्याला देऊ असं होत असतं. आणि म्हणूनच या पवित्र पावन महिन्यामध्ये आपल्याला या वस्तू चुकूनही कोणालाही कितीही जरी आपल्याकडे कोणी मागितल्या तरी द्यायच्या नाही आहेत. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली वस्तू आहे ती म्हणजे भगवान महादेवांच्या पूजेच्या साहित्याचं कुठलंही सामान. पूजेच्या साहित्याची कुठलीही वस्तू आपण इतर कोणालाही द्यायची नाही आहे. आणि हा नियम आपल्याला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये पाळायचा आहे. भगवान महादेवांच्या पूजेशी संबंधित आपण जे कुठलं सामान असेल, जी कुठली वस्तू असेल किंवा इतर कुठल्याही पूजेच्या साहित्यासंबंधित कुठलंही सामान असेल, कुठलीही वस्तू असेल तर ती आपल्याकडे जर कोणी मागितली तर ती आपल्याला चुकूनही कोणालाही द्यायची नाही आहे. मग यामध्ये आपण आपले ग्रंथसुद्धा इतरांना या महिन्यामध्ये चुकूनही द्यायचे नाही आहेत. समजा तुम्ही एखाद्या महादेवांच्या मंदिरामध्ये गेलात आणि तिथे महादेवांची पूजा करत असताना तुमच्याकडे जर कोणी बेलपत्र मागितलं किंवा महादेवांच्या पूजेसंबंधित इतर कुठलीही वस्तू जर तुमच्याकडे मागितली तर ती वस्तू तुम्ही इतर कोणालाही या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही देऊ नका. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे दूध आणि दुधापासून तयार झालेले पदार्थ, जसं की दही, तूप, लोणी हे काही पदार्थ आहेत. तर हे पदार्थ लक्ष्मीकारक पदार्थ म्हणून मानले जातात. तर हे पदार्थही आपल्याला या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये कुणी कितीही जरी आपल्याकडे मागितले तरी चुकूनही द्यायचे नाही आहे. आणि मुख्य म्हणजे तर संध्याकाळच्या वेळेला हे पदार्थ जर तुमच्याकडे कोणीही मागायला आलं तर तुम्ही चुकूनही देऊ नका. त्याचप्रमाणे तेल, तूप, हळद, हिरवी वेलची, लवंग हे सुद्धा माता लक्ष्मीचे प्रतीक असणारे पदार्थ आहेत. तर या वस्तूसुद्धा आपल्याला कोणालाही या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही द्यायच्या नाही आहेत. त्याचप्रमाणे धणे, तांदूळ हे पदार्थसुद्धा चुकूनही तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये कोणालाही देऊ नका. तसंच मीठसुद्धा या महिन्यामध्ये आपल्याला कोणालाही द्यायचं नाही आहे. या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या लक्ष्मीकारक, सुखसमृद्धीकारक वस्तू आहेत. आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये या वस्तू जर आपण इतरांना दिल्या तर यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी, सुखसमृद्धीही निघून जाते. म्हणूनच या वस्तू चुकूनही आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये कोणालाही कितीही जरी मागितल्या तरी द्यायच्या नाही आहेत. त्याचप्रमाणे पुढची वस्तू आहे ती म्हणजे घड्याळ. आपलं घड्याळ ही आपली चांगली वाईट वेळ दर्शवतं. आपल्या आयुष्यामध्ये वेळेला आणि घड्याळाला खूपच महत्त्व आहे. आपलं संपूर्ण आयुष्य हे आपल्या घड्याळाच्या काटांवर चालू असतं आणि म्हणून आपलं घड्याळ हे आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असतं. आणि म्हणूनच असं हे आपलं घड्याळ कोणी कितीही जरी आपल्याकडे मागितलं तरी ते कोणालाही 5 मिनिट का होईना चुकूनही आपल्याला द्यायचं नाही आहे. तसंच आपल्या घरातला झाडू जरी कोणी 5 मिनटं जरी मागितला तरी तो सुद्धा आपल्याला कोणालाही द्यायचा नाही आहे. त्याचप्रमाणे कांदा, लसूण हे या वस्तूसुद्धा आपल्याला द्यायच्या नाही आहेत. त्याचप्रमाणे श्रावणी सोमवारांचे व्रत करत असताना आपण महादेवांची पूजा करताना पांढऱ्या वस्त्रांचा वापर हा करतो, पांढरे वस्त्र परिधान करत असतो.
का तर भगवान महादेवांना पांढरा रंग हा अत्यंत प्रिय आहे, म्हणून महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र हे वापरले जातात आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये आपले पांढरे वस्त्र हे आपण कोणालाही चुकूनही द्यायचे नाहीयेत. आणि जर समजा श्रावण महिन्यामध्ये आपण आपले पांढरे वस्त्र हे इतर कोणालाही जर दिले तर यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात, अनेक मतभेद निर्माण होतात आणि म्हणूनच आपले पांढरे वस्त्र आपण या श्रावण महिन्यामध्ये कोणालाही द्यायचे नाहीयेत. या श्रावण महिन्यामध्ये पांढरे वस्त्र तुम्ही दान म्हणून दिले तर ते चालतील, पण आपली वस्तू ही थोड्या वेळासाठी इतर कोणाला तरी उसनी म्हणून देणं, वापरायला देणं हे पूर्णपणे वेगळं आहे आणि एखादी वस्तू आपण दान करणं हे वेगळं आहे. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे खरेदी करून ते दान करू शकतात, पण आपले वापरलेले वस्त्र हे थोड्या वेळासाठी इतर कोणालाही आपण चुकूनही द्यायचे नाहीयेत. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही वस्त्रदान करताना पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे दान करू शकतात, पण काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही दान करू नका. हे अत्यंत चुकीचं मानलं जातं आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये काळे कपडे तुम्ही चुकूनही दान करू नका. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही तुम्ही कोणालाही पैसे उसने म्हणून देऊ नका आणि कोणाकडनं चुकूनही उसने म्हणून पैसे तुम्ही मागू नका. या महिन्यामध्ये पैशांसंबंधित कुठलीही उधारी तुम्ही करू नका. आणि जर समजा तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये एखाद्याकडनं पैसे उसने घेतले किंवा एखाद्याला पैसे उसने हे दिले तर यामुळे तुमचं संपूर्ण आयुष्य हे उधारीमध्येच जात असतं आणि ही अत्यंत महत्त्वाची चूक बरेच स्त्रिया किंवा पुरुष करत असतात. बघा, श्रावण महिना हा अतिशय पवित्र पावन असा महिना आहे आणि या महिन्यामध्ये आपली लक्ष्मी ही आपल्याला इतर कोणाकडे चुकूनही द्यायची नाहीये किंवा कोणाची लक्ष्मी ही आपल्याला सुद्धा चुकूनही घ्यायची नाहीये. आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये आपण कोणालाही पैसे हे उसनवार म्हणून, उधार म्हणून द्यायचे नाहीयेत किंवा कोणाकडून उधार म्हणून पैसेसुद्धा घ्यायचे नाहीयेत. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्या सौभाग्याचे अलंकार म्हणजेच टिकली, बांगडी, मंगळसूत्र, जोडवी, सिंदूर या ज्या काही आपल्या सौभाग्याच्या वस्तू आहेत यासुद्धा इतर कोणालाही, इतर कोणत्याही स्त्रीला द्यायच्या नाहीयेत. या वस्तूंची सुद्धा चुकूनही देवाणघेवाण आपल्याला करायची नाहीये. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सणवार हे सुरू होत असतात आणि सौभाग्यवती स्त्रिया छान नटून थटून हे सणवार व्रतवैकल्य साजरे करत असतात आणि वेगवेगळे अलंकार हे सुद्धा आपण घालत असतो. आणि हे जे काही आपले सौभाग्याचे अलंकार आहेत तर ते एखाद्या जर आपल्या मैत्रिणीला आवडलं तर ते आपण सहज देऊन टाकतो. तर असं हे आपल्याला चुकून आपले सौभाग्याचे अलंकार, सौभाग्याच्या वस्तू ह्या चुकूनही कोणालाही द्यायच्या नाहीयेत. इतर कुठल्या वस्तू जर तुम्हाला द्यायच्या असतील तर तुम्ही देऊ शकतात, पण आपल्या सौभाग्याच्या अलंकारांमध्ये टिकली, बांगडी, जोडवी, मंगळसूत्र, सिंदूर या ज्या काही वस्तू आहेत तर या वस्तू तुम्ही इतर कोणत्याही स्त्रीला चुकूनही देऊ नका. आपल्या सौभाग्य अलंकारांची देवाणघेवाण तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही करू नका. आणि ही चूक जर आपल्या हातून या श्रावण महिन्यामध्ये घडली तर याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागत असतात.
याचे वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतात. म्हणून अशा वस्तूंची सुद्धा चुकूनही तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये देवाणघेवाण करू नका. तर याप्रमाणे ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू आहेत तर त्या लक्ष्मीकारक वस्तू आपल्याला सुखसमृद्धीकारक वस्तू या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही कोणाला द्यायच्या नाही आहेत. मग कितीही कोणीही तुमच्याकडे या वस्तू मागितल्या तरीसुद्धा तुम्ही त्या वस्तू कोणालाही देऊ नका. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे की आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कोणत्या वस्तू कोणालाही चुकूनही द्यायच्या नाही आहेत. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.